बुलेटराजांना पोलिसांनी दाखवला खाकीचा हिसका, कर्णकर्कश आवाज करणारे पस्तीस बुलेट जप्त. पोलिसांकडून वाहनधारकांना सातत्याने नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले जाते. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी जनजागृतीचा मार्ग देखील पोलिसांकडून वापरण्यात येतो. प्रबोधन जनजागृती करून देखील जे लोक नियमांचे पालन करत नाहीत त्यांच्यावर मग पोलीस कारवाईचा बडगा उगारतात. धुळे शहरामध्ये धुळे शहर वाहतूक शाखेच्या वतीने बुलेट धारकांविरोधात विशेष मोहीम राबवून एकूण पस्तीस बुलेट राजांवर धडक कारवाई केली. यावेळी पोलिसांच्या साथीला मेकॅनिक देखील होते. पोलिसांनी मेकॅनिकांची मदत घेत गाडीच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून आवाजाचे सायलेन्सर बसवणाऱ्या पस्तीस बुलेटराजांवर कारवाई केली. शहर वाहतूक पोलिसांनी त्यांच्याकडून लाखो रुपयांचा दंड देखील वसूल केला आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील बुलेट राजांचे धाबे दणाणले आहे. बुलेटचे मूळ सायलेन्सर बदलून त्या जागी कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवून मिरवणाऱ्या शहरातील पस्तीस बुलेट राजांचा पोलिसांनी करेक्ट कार्यक्रम केला आहे. अचानक सुरू झालेल्या पोलिसांच्या कारवाईमुळे हुल्लडबाजांमध्ये खळबळ उडाली असून अनेकांनी वाहने रस्त्यावर न काढता घरातच ठेवणे पसंत केले आहे. धुळे शहरामध्ये अलीकडच्या काळात बुलेट चालक बुलेटचे मूळ सायलेन्सर बदलून त्याजागी फटाक्याचा आवाज असणारे आणि धडकी भरवणारे कर्णकर्कश सायलेन्सर बसवत होते. त्यामुळे रुग्णालयातील रुग्ण, वृद्ध तसेच विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. बुधवारी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हिंद सीनियर चौक, कराचीवाला खुंट, बारा पत्थर चौक परिसरासह शहरात विविध ठिकाणी एकाच वेळी अचानकपणे बुलेटसह स्पोर्ट बाईकची तपासणी सुरू केली. केवळ तपासणीच नाही तर सोबत मेकॅनिक घेऊन तपासणी करण्यात आली. या कारवाईत एकूण पस्तीस बुलेट जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे वाहतूक शाखेतर्फे आपण एकूण पस्तीस बुलेट्स अशा लावलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे की जेणेकरून त्यांनी सायलेन्सर बदललेला आहे आणि मोठ्या कर्कश आवाजामध्ये लिमिटपेक्षा जास्त आवाज करून ते आपल्या शहरामध्ये चालवत होते. त्या त्या अनुषंगाने त्याच्यावर आज कारवाई देखील करण्यात आलेली आहे. सगळ्यांना यामध्ये आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे मॉडिफिकेशन्स करून नॉईज पोल्युशन ॲक्टचं देखील उल्लंघन करू नये आणि मोटर व्हेकल ॲक्टचं देखील उल्लंघन करण्यात येऊ नये आणि तुमच्यावर अतिशय कठोर प्रमाणात कारवाई करण्यात येईल.